तर मला जे दृश्य दिसलं तिथं ते माझ्या अंगावर रोमांच उभं करणारं, कवी म्हणून आयुष्याचं सार्थक वाटणारं दृश्य होतं. आदिवासी नवरदेव नवरींचा विवाह समारंभ सुरू होता. त्यांना हिरव्या हिरव्या पानाच्या मांडवात बसवून अंगाला हळद लावणं सुरू होतं आणि करवली हातात माईक घेऊन म्हणत होती, शेतामध्ये माझी खोप तिला बोराटीची झाप, तिथं राबतो कष्ट तो माझा शेतकरी बाप. काटा त्याच्याच कापाई त्यानं काय केलं पाप, काटा त्याच्याच कापाई त्यानं काय केलं पाप, शेतामध्ये माझी खोप तिला बोराटीची झाप, तिथं राबतो कष्ट तो माझा शेतकरी बाप. अतिवृष्टी झाली तरी हरकत नाही, माणसाची फक्त हिंमत वाहून नाही गेली पाहिजे. सगळं वाहून गेलं तरी चालतं, पण हिंमत नाही वाहून जाऊ द्यायची. हिंमत वाहून नाही गेली तर बाकी काहीही वाहून गेलं तर ते पुन्हा निर्माण करता येतं. भर उन्हात जन्मलास माती तोंडात घेऊन, वाढलास एवढा तू धान मातीचं खाऊन, मातीसाठीच जगावं मातीसाठीच मरावं, बाळा माती लई थोर तिला कसं इसरावं.
हो हो हो, क्या बात है.
एकदा मी हिशोब केला, शेवाळकरांना म्हटलं सर मला आकडा सांगा ना, तुम्ही मला मोघम सांगितलं पाचवीला बोललं. ते म्हणले इंद्रजीत बालभारतीची आमची शासनाची जी असते ती दरवर्षी पंचवीस लाखाची एडिशन असते पाचवीच्या पुस्तकाची. दहा एक लाख मुलं जुनी पुस्तकं विकत घेतात. दरवर्षी पस्तीस लाख मुलं तुझ्या कवितेचा अभ्यास करतील. ती एकवीस वर्ष अभ्यासाला होती कविता, म्हणजे सात कोटीच्या पुढं. आणि म्हणून मी अभिमानानं सांगतो की सात कोटी मुलांना ती कविता पाठ होते. तर एकेका गाथेमध्ये इतका सुंदर शेतकरी इतका कमी शब्दामध्ये उभा केलेला आहे. म्हणजे त्याच्यामध्ये एक शेतकऱ्याची बाई शेतातून संध्याकाळी शेतकरी दारात आल्याबरोबर त्याला बोर दाखवते. हे काय मला दाखवतायस, मी काय बोर कधी पाहिलेलं नाही का? ती म्हणते नाही जरा नीट पाहा ना. तर म्हणते काय नीट पाहायचं, त्याच्यात दोन टोचण्या दिसत आहेत. ती म्हणते अहो आपल्या बाळाला फुटलेल्या दाताच्या पहिल्या पहिल्या खुणा त्यानं या बोरावर उमटवलेल्या आहेत.
हो.
हे बोर मी देवाऱ्यावर ठेवलं होतं आज दिवसभर आणि कौतुकानं मी तुम्हाला दाखवायला आणलेलं आहे.